नमस्कार बंधू भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं त्या स्वराज्य उभारणीच्या काळामध्ये का स्वराज्य उभारणीसाठी त्यांना मावळ्यांची मदत झाली. आणि हे मावळे पुण्याच्या आसपासच होते, ते आधीच मूळचे इथलेच होते आणि त्या मावळ्यांच्यामुळे त्यांना स्वराज्य प्राप्त झाले. तर अशा मावळांच्या मावळामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि या मावळाचे बारा प्रकार आहेत. हे बारा मावळ कोणते बद्दल जास्त माहिती असणारे हे आहेत. आपलं नाव सांगा.
अमोल चिमाजी घोटकुले, कृषी केंद्र.
अमोल चिमाजी घोटकुले.
अच्छा, कृषी केंद्र आहे आपलं इथं.
हं.
हा, हो आहे ना.
वा वा, छान व्यवसाय आहे म्हणजे तुमचा.
हो, व्यवसाय.
हां, तर मला मावळाबद्दल थोडी माहिती मगाशी तुम्ही थोडक्यात सांगितले मला, तीच आता पुन्हा एकदा एकदा सांगा.
आता ह्या मावळमध्ये तुम्ही जे बारा मावळ सांगितले प्रामुख्याने, तर या मावळ बारा मावळांची विभागणी दोन तालुक्यामध्ये केली जाते. जसे की आता प्रामुख्याने तुम्ही तीन मावळ सांगितले, पवन मावळ, आंदर आणि नाणे मावळ.
नाणे.
हे ही तीन मावळ प्रामुख्याने मावळ तालुक्यामध्ये मोडले जातात. आता वर जर आपण गेलो म्हणजे मावळ तालुक्याच्या पश्चिम दिशेला, तर त्या ठिकाणी पवना धरण आहे.
हां, हो.
त्या पवना धरण नदीमधून पवना धरणामधून पवना नदीचा उगम होतो आणि त्या नदीच्या पूर्वेला आणि पश्चिमेला असे विभागून जी गावं बसलेले आहेत त्याचा प्रामुख्याने समावेश हा पवन मावळमध्ये होतो. त्यानंतर नाणे मावळमध्ये जर गेलो आपण पलीकडं तर टाकवेचा परिसर आहे. टाकवे असेल, नाणे असेल किंवा कामशेतच्या पूर्व दिशेचा भाग हा नाणे मावळमध्ये मोडला जातो आणि कामशेतपासूनचा पश्चिमेकडचा भाग हा आंदर मावळमध्ये मोडला जातो.
आंधर मावळ
तर अशा प्रकारे ह्या मावळचं तीन विभागामध्ये विभाजन झालेलं आहे.
म्हणजे मुख्य मावळ तर तीनच राहिले बारा मावळापैकी.
नाही, बाकीचे मावळ हे मुळशी तालुक्यामध्ये कव्हर केले जातात.
हां हां, हा आपला मावळ तालुकाच आहे.
मूळ आपला मावळ तालुक्याचे प्रामुख्याने तीन मावळमध्ये विभागणी केली जाते.
बरं, हे बारा मावळ आहेत. आंधर मावळ, कानद मावळ, कोर बारसे मावळ, गुंजन मावळ, नाणे मावळ, पवन मावळ, पौड मावळ, मुठा मावळ, मोसे मावळ, रोहिड माळ मावळ, वळवंड मावळ आणि हिरडस मावळ असे बारा मावळ आहेत. तर आपण आलो आहोत आता पवन मावळमध्ये आणि पवन मावळमध्ये आपले मित्र आहेत जे पूर्वी शिवरायांच्या काळामध्ये मावळे होते, ज्यांनी लढाया लढलेल्या होत्या आणि आता तलवार मॅन करून त्यांनी नांगर हातात घेतला आहे आणि शेती आणि हा दुग्ध व्यवसाय हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. असे माझे मित्र आहेत ज्ञानेश्वर घोटकुले.
नमस्कार.
नमस्कार.
आज खास तुमच्या भेटीसाठी आलो आहे. तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमच्या भाषिक घटकांविषयी आणि इथल्या जुन्या चालीरीतीविषयी, शब्दांविषयी काही मोजके जे शब्द वेगळे वेगळे असतात अशाविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
हं, हं.
तर आता ही तुमची शेती आहे, हं?
ही शेती आहे.
तर ह्या ही भात शेती आहे ना, पूर्णपणे पावसावरती अवलंबून आहे.
भात शेती. पूर्ण पाऊस.
आता हे जे तुम्ही काढून ठेवलं आहे याला काय म्हणतात?
भात.
भाताचं पेंडा.
पेंडा.
हा हा पेंडा आहे, हा आहे पेंडा.
पेंडा काढून.
आणि हा पेंडा इथं काढून ठेवलेला आहे. हा काढून ठेवल्यानंतर इथं हा साठवला जातो.
इथं
याला काय म्हणतात? या साठवलेलं त्याला उडवं आहे.
उडवं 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 लावून ठेवतो.
हे उडवं, हा अशा प्रकारे हे उडवं आहे. या मावळामध्ये मुख्यत्वे करून भात शेती केली जाते, बरोबर?
हो.
आणि भात शेती कशी केली जाते हे थोडक्यात आम्हाला सांगा तुम्ही.
तर अ, जेव्हा पाऊस सुरू व्हायच्या अगोदर आपण धान्य पेरतो.
हं.
दाड, त्याला दाड म्हणतात, त्याला दाड म्हणतात. तर ती दाड एक एक दोन महिन्यात पूर्ण आपल्या गुडघ्यापर्यंत तेवढी उगवते.
वाढ
ओके. त्याच्यानंतर आपण ते भात काढून एक एक चोथा लावतो, त्याला चोथा म्हणतात.
चल
आणि त्याच्यानंतर हे डिसेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान काढण्यास येतं. आणि हे बघतो आपण, हे मग भात कापल्याच्या नंतरची प्रोसेस आहे.
काढले
आणि याच्यानंतर ते झोडलं जातं. त्याच्यातलं एक एक जो भात असतात, हां, ते एकत्र करून मग ते गिरणीत पॉलिश करून ते आपल्याला विकलं जातं, तांदूळ बनवत.
भात गोटा, तांदूळ बनवायचा. अच्छा, मग इकडे गिरण्या पण भरपूर असतील या भात गिरण्या आहे की नाही?
हो, राईस मिल वगैरे खूप आहेत.
हां, तो बिझनेस चांगला आहे.
हम्म.
मुख्यत्वे कोणतं पीक असतं म्हणजे इथं?
इंद्रायणी. हो, इंद्रायणी आणि जास्त करून जिरामकोळ.
इंद्राणीच, दुसरं नाही.
इंद्रायणी जास्त असतं.
हम्म. अच्छा. ओके. मावळातल्या शेतकऱ्यांनी शेतीबरोबरच एक जोडधंदा केलेला आहे आणि तो आहे दुग्ध व्यवसाय. तर आपण बघू शकता इथे या गोठा आहे, हा मोठा मोठा आहे. त्या म्हशी सुद्धा आपल्याकडे ऐकतायत काय बोलतोय आपण ते कान टाकून बघतायत आणि कोण नवीन माणूस आलाय असं त्यांना वाटतंय. पुढे हे म्हशींना चारा करण्यासाठी एक व्यवस्था केलेली आहे. याला काय गव्हाण म्हणतात, याला गव्हाण म्हणतात.
गव्हाण म्हणतात, गव्हाण गव्हाण हा.
आणि आपलं नाव काय?
बाळासाहेब गोटकुले.
बाळासाहेब गुटकुले. हे बाळासाहेब गुटकुले इथले स्थानिक आहेत आणि आपल्याला या गोठ्याबद्दल थोडीशी माहिती देतील आता. गोठ्याबद्दल सांगा थोडंसं.
हा, गोट्यामधली माहिती अशी की आम्ही शेती व्यवसाय करतो. शेती व्यवसायामध्ये आम्हाला जोडधंदा म्हणून आम्ही म्हशीचा व्यवसाय करतो.
हां हां
आणि म्हशीचा व्यवसाय करायचा म्हणलं तर त्यांना असा बसायला खाली कोबा करावा लागतो, ही गव्हाण करायला लागते. त्याच्यामध्ये गव्हाणीमध्ये पाणी, चारा, आंबवण.
अच्छा, पाणी पण याच्यातच घालता?
हा पाणी पण याच्यात देतो आम्ही, हे देत असतो.
हां, अच्छा.
ही जनावरं का पाळतात? याच्यापासून शेण, गोमूत्र हे आमच्या शेतीला उपयुक्त जाते.
हां, शेणखत
त्याच्यामुळं नैसर्गिक शेती तयार होते.
नैसर्गिक खत तयार होतं.
हा,
याला शेणखत म्हणतात ना मग, का दुसरा काही शब्द आहे?
शेणखत. हा, नाही नाही, शे शेणखत.
दुसरं म्हणजे याच्या गौऱ्या पण होतात ना, इंधन म्हणून पण आपण उपयोग करू शकतो, इंधन म्हणून पण.
गौऱ्या पण होत्या, गौऱ्या पण होत्या. हा, इंधन इंधन पण म्हणून वापरतो.
हां, नंतर आपण त्या त्याच्या गोवऱ्याच्या साठवणीचं जो एक
हा, कलवड कलवड म्हणतो त्याला आम्ही.
कलवड आहे,
आणि आम्ही चुली बनवतो, त्या चुलीवर त्या गौऱ्या आणि तो स्वयंपाक करतो आम्ही.
त्या त्या जाळून तुम्ही स्वयंपाक करता.
हा, स्वयंपाक करतो.
हां, तर याच्यापासून जे उत्पन्न मिळतं ते काही वाया जात नाही याचं प्रॉडक्ट कुठलाही.
नाही, काही वाया जात नाही.
मग समजा तुम्ही ठरवलं की वीज निर्मिती करायची किंवा गॅस, गोबर गॅस,
हा, गोबर गॅस, गोबर गॅसच्या सुद्धा टाक्या तयार करून त्याच्यामध्ये शेण कालवलं, सोडलं तर त्याच्यापासून गोबर गॅस बी तयार होतो.
हां, गोबर गॅस तयार होतो.
हम्म.
आता हे गोठ्याचा असा उपयोग आहे आणि हा दुग्ध व्यवसाय आहे. दुग्ध व्यवसाय माध्यमातून अनेक व्यवसाय हे व्यक्ती करू शकतात इथं. आता आपण ही गोठ्याबद्दल थोडीशी माहिती घेतो. म्हणजे हे गव्हाण आहे, हे आहे, म्हशी आहेत, आपल्या ओळखीच्या झाल्या जात्या त्या.
हम्म.
तर हे दुग्ध व्यवसाय करताना तुम्ही कशा पद्धतीने करता, कोणत्या अडचणी येतात तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही मात कशी करता, म्हणजे सकाळी तुमच्या उठण्यापासून दिनक्रम काय आहे तो थोडक्यात आम्हाला सांगा.
सकाळी उठल्यापासून चार वाजता उठायचं.
हां,
चार वाजता उठल्यानंतर त्यांचं शेण बिन मागं सारायचं. शेण बिन मागं सारल्यानंतर मग त्यांना खाद्य द्यायचं. खाद्य दिल्यानंतर त्यांच्या धारा काढायच्या. धारा काढल्यानंतर मग त्यांना पाणी विणी वगैरे वैरण द्यायची.
अच्छा,
त्याच्यानंतर आपलं दूध भरायचं आणि निघायचं. असं आहे. आणि परत दुपारचं परत त्यांना पाणी, वैरण, खाद्य दे. परत संध्याकाळच्या दाराला तयारी. असं त्यांचं आहे.
म्हणजे
सकाळी चार वाजता उठायला लागते.
दिवसातून दोन वेळा झाला बरोबर.
हा, दोन वेळा धारा, खाद्य, त्यांना पाणी दोन वेळा
सकाळ संध्याकाळ.
हां हां हां.
रोजच्या रोज ते करायला लागते.
यांना जो चारा तुम्ही घालता हा शेतातला असतो की अजून कुठं आणावा लागतो?
नाही, शेतातलंच आपलं.
शेतातला असतो.
नाही, आंबोणी करत असतं ना.
शेतातलंच आपलं. आंबा
हा, आंबवण ते आणावं लागतं ना विकत,
हा, सरकी पेंड.
आंबा
सरकी बेड वगैरे सगळं.
हा, ते सगळे विकत, गोळी पेंड.
सरकी पेंड ते बाकीचे असतात, ते आंबवण दोन चार पदार्थ असतात, त्यांना ते द्यायचे.
हां हां हां. म्हणजे चारा आणि आंबवण
हा,
हम्म.
या दोन्हीच्या जोडीने त्यांचं खाद्य होतं तयार.
खाद्य होतं ते कडबा कुटी ते वगैरे असतात.
हां हां. पावसात तर काय त्यांना चरायला सोडत असाल ना तुम्ही?
नाही नाही, काही असतात बांधून, काही चराय मोठाल्या घरी.
बांधून घरी. अच्छा,
बारीक्या म्हशी सोडतो, ताण्या म्हशी घरी असतात. दूध देणाऱ्या म्हशी घरी, थोड्या कमी झालेल्या दुधाच्या त्या रानात चरायला
घरी घरी चरायला सोडा. अच्छा, म्हणजे पावसात त्यांना चारा मिळत असेल. आता काय यावेळी चारा बिरा नाही.
मिळतो मिळतो. आता काही नाही, आता आपला चारा जो काय काढलेला आहे तो चारा कडबा.
हां, कडबा.
हा, कडबा कुटी करून पावळ्या ज्या होतात ना तयार पेंड्याच्या, बासी तिचा तो पण जनावराला उपयोगी पडतो.
अच्छा, हां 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 हां. बरोबर. कडबा कुट्टी करता तुम्ही, म्हणजे पाव छोटे छोटे तुकडे करता.
हा, कडबाची कुटी. हा, तुकडे कुट्टी मशीनवर आहे, आमची आहे
कुट्टी मशीन तुमच्याकडे आहे की
आहे ना.
स्वतःची.
स्वतःची आहे?
हा.
हां.
अच्छा, लागतेच ती एवढे मशीन म्हणलं की कुट्टी.
लागतं.
तुमचं पण दूध व्यवसाय आहे?
नाही नाही.
हे आमच्या एकत्रच आहे.
त्यांचं एकत्र आहे.
हां. हं.
एकत्र येतो.
म्हशींचे जे काही शेण, म्हस म्हैस किंवा इतर जनावरांपासून जे काही शेण निघतं पावसाळ्यामध्ये, त्यापासून काही गवऱ्या तयार करता येत नाही.
नाही, हां.
तर ते असं या ठिकाणी की जिथून पाण्याचा निचरा होतो अशा ठिकाणी या शेण साठवलं जातं, त्याला आपण गार म्हणतो.
हां.
आणि आता ह्या डिसेंबर जानेवारीनंतर ज्यावेळेस रब्बी हंगामातली पिकं निघून जातात थोडीशी, त्यानंतर हे शे शेणखत शेणखत म्हणून शेतामध्ये पांगून त्याचा वापर केला जातो.
अच्छा. काही ठिकाणी याला गायरी म्हणतात, गार म्हणून म्हणतात आणि काही ठिकाणी गायरी, म्हणजे आपल्याकडे गार म्हणतात, बाहेर ठिकाणी कोकणात बिकणात गेलं ना तिकडे गायरी म्हणतात.
गार आणि गायरी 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 सुद्धा म्हणतात. हा, आणि बाहेर गाय गायरी गायरी म्हणतात.
तर आपण गाव म्हटलं की गावाकडच्या चित्रामध्ये एक आपल्याला नेहमी आढळणारा वस्तू म्हणजे बैलगाडी. आता आपण बैलगाडीवर आलेलो आहोत, बैलगाडीत बसलेलो आहोत. या बैलगाडीला काही बैलगाडीच म्हणतात का अजून काही नाव आहे?
बैलगाडी
बैलगाडीच बैलगाडीच म्हणतात.
बैलगाडी. आता हा काहीतरी म्हटला ना छकडी,
छकडी ते शर्यतीसाठी असते.
शर्यतीसाठी वापरली ती छकडी.
ती छकडी म्हणजे छोटी असते, ती
हा हा, छोटी
हो,
फक्त
असते.
छोटे असे
एकच
दोन चाकं आणि
दोन चाक आणि एकच माणूस बसणार.
माणूस बसणार, एकच माणूस बसणार बारीक तेवढ्याच जागेत.
बरं, हे हे कटाडा नसतो त्याला.
ते नसतं, हा हे नसतं.
ती छकडी.
हा, ही बैलगाडी
या बैलगाडीला सुद्धा तीन प्रकार आहे. पुढं जोकड असतं, या धुरा असतात, ही साठी, ही तर माझ्या पाठीमागं चाक, असं हे चार ते पाच त्यांचा मिळून हा सांगाडा तयार केला, त्याला बैलगाडी म्हणतात.
हा. हम्म. बरोबर,
शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी अडचणीच्या ठिकाणी जरी अगदी अलगदपणे जायचं म्हटलं तरी या बैलगाडीचा वापर आपल्याला विविध वस्तूंचे ने आण करण्याकरता किंवा जनावरांचा चारा असेल तो ने आण करण्याकरता बैलगाडीचा वापर चांगल्या पद्धतीने होतो.
उपयोग होतो, उपयोग होतो, बरोबर बरोबर. पण आता ही आधुनिक दिसते मला थोडीशी, लोखंडी आहे, कारण पूर्वी
हा, लोखंडी आहे. पहिली पूर्वी
लाकडी,
लाकडाची पूर्ण
लाकडी, पूर्ण चाक सुद्धा
हे चाक सुद्धा
चाक आणि चाकाला धाव असायची वर,
लाकडी सुद्धा धाव असायची, बरोबर.
दहा असायचे.
त्याला धाव म्हणायची आणि त्या धावे म्हणजे लोखंडाची असायची, बरोबर ना?
धाव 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 धावेवरती बरोबर ना. पूर्ण त्या ला चाकाचा साठा लाकडी असायचा आणि त्याची धाव असायची लोखंडी.
सगळा पूर्ण, हा आरे बिरे सगळे लाक लाकडी, पण त्यामुळे ती वजनाला हलकी व्हायची.
हो,
आता ही थोडी जड असणार, थोडी जड असणार आहे.
हलगी व्हायची. आता हिला वजन आहे थोडंसं. हो
गावाची शान आहे बैलगाडी, म्हणजे गावाची शान आहे.
हो का, बैलगाडी बैलगाडी म्हणजे गावाची शे
आता जीप ट्रॅक्टर बिक्टर आले पण
ट्रॅक्टर
जे शे बैलगाडी शिवाय मजा नाही.
याच्याशिवाय काही मजा नाही. हा,
कारल्याचा वेल आहे.
या बघा, आता हे आडले गावातले छोटे शेतकरी, हे भावी मोठे मोठे झाल्यावरती मोठे शेतकरी होतील, पण आता सध्या छोटे शेतकरी आहेत. तुझं नाव काय बाळा?
राजवीर ज्ञानेश्वर घोटकुले.
तिकडं सांग
राजवीर ज्ञानेश्वर घोटकुले.
तुझं.
विराज ज्ञानेश्वर घोटकुले.
हा, आता हे आमचे जे दुग्ध व्यावसायिक आहेत ज्ञानेश्वर घोटकुले, यांचे दोघे सुपुत्र आहेत आणि यांनी इथे फार कल्पकतेने एक भाजी पण लावलेली आहे, तिथं फुलझाडं पण लावलेली आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी शेती केलेली आहे छोटीशी.
मिरच्या, कोथिंबीर, कारली.
आणि विशेष म्हणजे हे रासायनिक खतं काही वापरत नाही, इथं फक्त गोमूत्र आणि गाईचं म्हशीचं शेण हेच खत म्हणून वापरलं जातं. अशा प्रकारे यांनी खूप छान छान फळझाडं लावली. कोणती कोणती झाडं लावली सांग ना मला.
राजूर सांग काय काय
कारलं.
कारलं कुठं आहे?
मोठे नाही.
इकडे दिदी का बघून सांग.
कुठे?
तिथं हे हे फुलं,
हं.
कारलं, फुलं, वांगी.
शेंगी, शेंगा, वांगी.
हं. हे हे तुमचं फार कौतुक करावं असं वाटतं मला, कारण काय आहे की आजकाल लहान मुलांना शेतीची आवड जास्ती नाही आहे, नोकरीच्या शोधात सगळे असतात.
त्याला लय आवड आहे.
पण हे असं बघून मला खूप बरं वाटलं. हे आपल्या देशाचे भावी शेतकरी आहेत. आपल्या खेडेगावामध्ये एक अ, फार मोठी हौशेची गोष्ट असते, ती म्हणजे शर्यतीचं बैल बाळगणे. ही म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची एक अभिमानाची गोष्ट असते आणि त्याच्यासाठी खास निगराणी केली जाते. तर ती निगराणी कशी केली जाते ते आपले घोटकुले आपल्याला सांगतील आता.
आता हे शर्यतीचं तयार करायचं म्हणल्यावर आपलं चांगले जपायला लागतं त्यांना, हे करायला लागतं,
विशेष
खाणं पिणं.
खाणं पिणं.
हां
आता हे घोडी आहे आपले, घोडीच्या मागं तो पळत असतो बैल शर्यतीचा.
हा घोड्याच्या मागे हा याच्या माध्यमातून त्याला तयार करायचा.
हा, या घोड्याच्या मागं तो ह्याच्या माध्यमातून त्याला तयार करायचा, त्याच्या मागं ते पळत राहतं. पळत राहिल्यामुळं मग ते असे असे आपले चार बैला जे आपण घाटा सोडतो, त्याच्यामुळं कोणाचं एक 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 असे चार बैल तयार करायचे.
हं.
चार बैल तयार केल्यामुळं आपण त्यांना घाटात नेत असतो.
अच्छा.
आणि त्यांना पण असं चारणं पिणं खाणं त्यांना मजबूत असते, त्याच्यामुळं ते
बरोबर. हं, हं, हं. हां. पण ह्या बैलाला तुम्ही शेताला झुंपणार नाही किंवा बैलगाडी झुंपणार नाही, आहे की नाही?
नाही हे नाही झोपणार.
फक्त फक्त आणि फक्त म्हणजे शर्यतीसाठी
हा, हे फक्त शर्यतीसाठी, शर्यतीसाठी.
हा हा शर्यतीसाठी.
याला जवळ लावून तो बघतो बघ किती स्फूर्तीला आहे बघतो.
तो जर असता तर दुसरा एक होता ना,
हां, मोठा मोठा इथं नाही.
याचा मामा होता.
मोठा होता एक.
हां.
आता त्याच्यामध्ये पण घरचा झोप आहे.
घरचा घरचाच तयार केलता.
हां.
हा ना.
एक गाय होती, तिच्यापासून एक गाय झाली
हं, हं.
हा ना.
आणि तिच्या म्हणजे त्या जीची गाय आहे ना, मग ह्याच्या
हं, हं.
हा
आईची आई,
हं, हं.
हा.
तिचा एक आमचा अकरा महिन्याचा कृष्ण म्हणून आम्ही त्याला नाव ठेवलं होतं, कारण तो गोकुळाष्टमीला जन्म झाला त्याचा
हा ना. हा फोटो
अच्छा.
लास्ट इयरला,
पण आहे त्याचा.
अरे वा.
गेल्या वर्षी. पण आता ह्या वर्षी तो अकराव्या महिन्यामध्येच तो लंपी आजाराला बळी पडला.
हम्म.
अच्छा, अच्छा.
हा ना.
हां.
त्याने अकरा महिन्यामध्ये दोन ते तीन घाट जबरदस्त गाजवले होते.
हो ना.
हा, आणि ती आवड आमच्या बंधूंना लहानपणापासून
<laughs> लय आवडतो.
आवड, आवड.
भरपूर आवड होती. आणि आता त्याच्याच पश्चात हा त्याचा भाचा तयार झाला आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मग काय.
ह्याचं नाव रामा ठेवलेलं आहे.
अच्छा.
आणि हे फक्त एक आवड म्हणून, कारण
तो तो कृष्ण आणि हा राम
हा.
हा रामा, कारण हा ज्यावेळेस आपल्या प्रभू श्री रामचंद्राचा अयोध्येचं मंदिराचं लोकार्पण सोहळा होता एकवीस
असं.
तेव्हा
हां, हां, हां.
जानेवारी,
झालता तो.
बरं, बरं, बरं.
ह्याचा जन्म त्या दिवशीचा एकवीस जानेवारीचा,
अरे वाह!
हा.
अच्छा.
म्हणून त्याचा रामा नाव ठेवलेलं आहे.
हा ना.
क्या बात है!
आणि तो गोकुळाष्टमीला झाला म्हणून त्याचं नाव
कृष्ण.
कृष्ण
कृष्ण ठेवलं होतं.
शाबास.
ठेवला होता.
तर त्यांचं म्हणजे जपणूक कशीच, उत्पन्नाचा सोर्स त्यांच्यापासून काहीच नाहीये, केवळ एक स्वतःचा छंद, शौक आणि एक स्वाभिमानाची गोष्ट आहे ती, म्हणून ते केलं जातं, अभिमानाची गोष्ट.
नाही, नाही. हां. शौक, शौक, शौक. हां. बरोबर, बरोबर. अभिमानाची गोष्ट. खरंच आहे.
माणसाला नाही जीव लावायचा तेवढा जनावराला जीव लावायचा.
तेवढा जनावराला. खरंच आहे.
मग काय.
बरोबर.
माणसापेक्षा घोड्यानं जीव, बैलानं, म्हशीनं, ह्याला वैरण नाही टाकली, त्याला पाणी नाही पाजलं, ते करायच लागत आहे.
हं. ते कुटुंबाचे सदस्यच असतात आपल्या.
<laughs> मग काय.
आपल्या कुटुंबाचे सदस्य आहेत ते.
हा.
जसे आपले भावंड आहेत, जसे आपले मुलं आहेत, तसे हे.
हा. मग काय.
छान.
भूक लागलेली असली तरी त्यांना पाणी ठेवायचं पहिले, मग खायला घ्यायचं आपण.
मग काय?
<laughs>
हो.